नाताळच्या सलग सुट्ट्यामुळे Kolhapur मधील करवीर निवासिनी आई अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी देश आणि राज्यभरामधून आज मोठ्या संख्येने भाविक Kolhapur मध्ये दाखल झाले आहेत. अंबाबाई मंदिर परिसरामध्ये भाविकांनी हा मंदिर परिसर फुलून गेला असून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने भाविकांच्या दर्शनाची सोय करण्यात आलेली आहे.
नाताळच्या सलग सुट्ट्यामुळे Kolhapur आतील पर्यटकांचा ओढा वाढलेला आहे. त्याचबरोबर अंबाबाई मंदिरामध्ये पर्यटकांची गर्दी पाहते पाहिली जाऊ शकते. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने या भाविकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध केल्या आहेत, परंतु गेल्या आठवड्यापासून सुट्ट्या असणाऱ्या सलग सुट्ट्या असल्यामुळे आता Kolhapur आतील पर्यटक इतक्या प्रमाणात वाढलेला आहे. अंबाबाई मंदिरामध्ये सगळ्यात जास्त पर्यटक आहेत. गेल्या काही दिवसापासून ज्योतिबा असेल, पन्हाळा असेल आणि महालक्ष्मी मंदिर असेल या ठिकाणी पर्यटकांचा ओढा वाढलेला आहे. Kolhapur आतील सर्व व्यापारी संकुले असतील, लॉजिंग असतील, हॉटेल्स असतील ही फुल आहेत आणि गेल्या काही दिवसापासून ह्या पर्यटकांच्या ओढ्यामुळे Kolhapur आतील आर्थिक कारण हे मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे चालू आहे. अशाच सुट्ट्या गेल्या पुढे चार दिवस चालल्या तर आणि पर्यटकांचा ओढा या ठिकाणी वाढणार आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, Kolhapur.